आज आपण चेक करणार आहोत की तुमचं पार्टनर तुमच्यासाठी काय विचार करते. ओके, त्यांना तुमच्याकडे यायचं आहे का, कोणते ॲक्शन ते घेणार आहेत का, कोणत्या विचारामध्ये आहेत, तुमचाच विचार ते करतात आहे का, सगळं आपण इथं चेक करूया, बघूया. तुमच्या पार्टनरचं तीन वेळेला मनामध्ये नाव घ्या. काय एनर्जीज आहेत आपण चेक करूया तुमच्यासाठी. ओके, काय फिलिंग आहेत, काय ॲक्शन घेणार आहेत का तुमच्यासाठी. नो कॉन्टॅक्ट सिच्युएशनमध्ये जरी असाल तरीही रिलेशनशिपसाठी आणि मॅरेजसाठी सगळ्यासाठी हा मॅसेज येणार आहे. ओके, जेही माझे व्ह्युअर्स आहेत, त्यांचे पार्टनर आहेत, त्यांची करंट एनर्जीज आत्ता सध्याची काय आहे, त्यांची करंट एनर्जीज काय आहेत सध्याची, त्यांची करंट एनर्जीज काय आहेत. जेही माझे व्ह्युअर्स आहेत त्यांची करंट एनर्जीज काय आहे तुमच्यासाठी. तुमच्या नात्यामध्ये बरीच उथलपुथल चालली आहे. जेही माझा व्हिडिओ बघताय, रिलेशनशिपमध्ये असाल किंवा मॅरेज लाईफमध्ये बरीच गोष्टीचंही झालेलं आहे आणि हा जो बदल आला आहे हा बाहेरून बदल आलेला आहे. ओके, तुमच्या लाईफमध्ये म्हणजेच तुमच्या मॅरेज लाईफमध्ये किंवा तुमच्या रिलेशनमध्ये, राईट. मला स्पष्ट इथं दिसतोय की हा बदल तुमच्यामुळे आलेला नाही आहे, बाहेरच्या एनर्जीजमुळे हा बदल आलेला आहे. मग त्याच्यामध्ये थर्ड पार्टी सिच्युएशन पण असू शकते. त्यांना रिलेशन काय म्हणतो ना, समतोल पण आणायचं त्या रिलेशनमध्ये, पण ॲक्शन काय घेताना दिसतात आहे का बघूया. जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या जे कोणी पार्टनर असतील तर ते काय ॲक्शन घेणार आहेत का माझ्या व्ह्युअर्ससाठी, माझ्या व्ह्युअर्ससाठी काय विचार करतात आहे ते, काय ॲक्शन घेणार आहेत का, त्यांची आत्ताची करंट एनर्जीज काय आहेत. Please provide this message, provide करा मेसेज की काय ॲक्शन वगैरे घेणार आहेत का माझ्या व्ह्युअर्ससाठी, काय विचार करतायत ते, काय विचार करतायत ते, ॲक्शन काय घेणार. मला ॲक्शन दिसतच नाही आहे त्यांची काय. ओके, तुमचे जेही पार्टनर कोणी असतील ना तर मला त्यांची ॲक्शनच नाही आहे दिसत आहे. काय ॲक्शन ॲक्शनच करत नाही आहेत ते. डेव्हिलचं पण कार्ड आलं आहे. ओके, मी तुम्हाला बोलते ना, थर्ड पार्टी सिच्युएशन तुमच्या रिलेशनमध्ये डेफिनेटली आहे. डेव्हिलचं कार्ड बॉटमच्या एनर्जीमध्ये येत आहे. ओके, तर समजून जा तुम्ही, थर्ड पार्टी सिच्युएशनमध्ये कोणीही असू शकतं, तुमच्या ना नातेवाईकांमधलं कोणीतरी असू शकतं तुमच्या रिलेशनमध्ये इंटरफेअर करण्यासाठी, किंवा तुम्ही अशा कोणत्या तरी अशा गोष्टींमध्ये बांधला गेलेल्या आहेत, दोघं दोघं अशा कोणत्या तरी गोष्टींमध्ये बांधल्या गेलेले आहेत ज्याच्या पुढे तुम्हाला जाता येत नाही, काही एनर्जीज तुम्हाला जाऊन देत नाहीत. ओके, ही थर्ड पार्टी सिच्युएशनमध्ये तुमचा पार्टनरच्या लाईफमध्ये तरी कोणीतरी असू शकतं. विदाऊट जर कोणी नसेल तर तुमच्या घरातले मेंबर्स, ओके, तुमच्या घरातले मेंबर्स थोडंसं मला असं वाटतंय की स्ट्रेसफुल, चॅलेंजिंग आहे तुमचं. हो, हार्टब्रेक, तुम्हाला कार्ड पण बॉटमचे दाखवते मी. एनर्जीज बघा, एनर्जीज कशा आल्यात. ओके, हार्टब्रेक झाला आहे तुमचा. तुमचा पार्टनर तुमचा विचार नाही आहे करत आहे आणि त्यांचं काय वेगळंच चाललेलं आहे त्यांच्या लाईफमध्ये. मला असं वाटतं की ते ना स्वतःचे निर्णय स्वतः घेत नाही आहेत बरं का. स्वतःचे निर्णय स्वतः घेत नाही ते कोणाच्या तरी दुसऱ्याच्या म्हणतो ना विश्वासावर आणि दुसऱ्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवून तुमच्याकडे हे करतात आहे. जसं पाहिजे तुमच्याकडे तसं येत नाही. ॲक्शन तर अजिबातच काही दिसत नाही त्यांची तुमच्याकडे येण्यासाठी. थर्ड पार्टी सिच्युएशन खूप दिसते, बाहेरून येणारा बदलाव तुमच्या रिलेशनमध्ये दिसतोय, राईट? आणखीन आपण चेक करूया मेसेज काय येतात ते तुमच्यासाठी. तुमच्याशी मेसेज कसे रेझोनेट होतात तसे घ्या प्लीज. आणि खरंच रेझोनेट झाले तर मला नक्की कमेंट करा, सगळ्यांचे कमेंट मी वाचते. Okay, thank you so much. Comment छान छान करतात, thank you so much. खरंच खरंच खूप खूप धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे. असाच सपोर्ट करा, असंच भरभरून प्रेम राहू द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी सबस्क्राईब नाही केलेलं नक्की करा. आपलं चॅनल प्लीज शेअर करा, जेव जेवढ्या लोकांपर्यंत शेअर करा सगळ्यांपर्यंत छान मेसेज जाऊ दे. Okay, thank you so much. जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांचा पार्टनर त्यांच्याबद्दल काय विचार करतो, काय ॲक्शन वगैरे घेणार आहेत का? हे मेसेज सगळ्यांसाठी राहणार हा, म्हणजे जे मॅरेजमध्ये आहेत अगदी त्यांच्यासाठी सुद्धा, आणि जे रिलेशनशिपमध्ये आहेत किंवा अगदीच आत्ता आहेत सगळ्यांसाठी हे मेसेज राहणार आहे. जसा तुमच्याशी रेझोनेट होईल तुमच्या सिच्युएशनशी तसा घेण्याचा प्रयत्न करा. ओके, जेही माझे व्ह्युअर्स आहेत त्यांचा पार्टनर त्यांच्याबद्दल काय विचार करतोय का, काय ॲक्शन घेणार आहे का? ओ, हे कार्ड येतंय, लॉक केले, लॉक तुम्हाला. ओके, बॉटमची एनर्जी. आजूबाजूचे लोक खूप इंटरफेअर करतात तुमच्या लाईफमध्ये, तुमच्या रिलेशनमध्ये खूप इंटरफेअर करणार आहेत. त्यांना रिस्टार्ट करायचं आहे. ओके, हे नातं परत एकदा रिस्टार्ट करायचं आहे, पण मला तिथे ॲक्शन नाही आहे दिसत. फक्त होप दिसतोय, मनामध्ये होप चाललाय, मनामध्ये फक्त विचार चाललाय, ॲक्शन अजिबात दिसत नाही आहेत मला. रिस्टार्ट करायचं आहे त्यांना. ओके, तुमचं रिलेशनमध्ये रिस्टार्ट म्हणजे परत एकदा नव्यानं नातं त्यांना सुरू करायचं आहे. काही गोष्टी लॉक करून ठेवल्यात त्यांनी त्यांच्याकडून, अगदी तुम्ही पण असू शकता या लॉकमध्ये, तर लॉक करून ठेवल्यात त्यांनी गोष्टी. त्यांनी त्याची चावी कुठं आहे ना जे तुमच्याकडे ते बघितलेलंच नाही आहे त्यांनी. फक्त ते बाहेरच्या दुनियामध्ये कोण काय बोलतंय त्याच्यामुळे काय झालं, त्यांनी नको असलेला भाग, जसं की एखाद वेळ आपण म्हणजे तुम्ही असू शकता, तो भाग त्यांनी बाजूला करून ठेवलेला आहे त्यांच्या लाईफमधून. ओके, लॉक करून ठेवलेलं आहे त्यांनी काही तुमच्या बाबतीतल्या गोष्टी, काही तुमच्या बाबतीतल्या अशा गोष्टी, अशा मेमरीज किंवा एक असा भाग जो लव विषय आहे तो सगळा लॉक करून ठेवलेला आहे त्यांनी. ओके, तुमच्यासाठी मॅसेज काय येतात आहे बघूया. खूप दिले सॉरी खूप दिवस झाले मी लव मॅसेज सेपरेटली चेकच केले नाही.
काय असतं ना की रोजच्या एनर्जी चेक करते ना, त्याच्यामुळे मला जरा जमत नाही. तुम्हाला कशा प्रकारचे मॅसेज हवेत जरा मला सांगा. ओके, नक्की मला सांगता, जसं होईल तसं मी नक्की घेते, पण तरी पण तुम्हाला कसे हवेत जरा मला मॅसेज करून सांगा. हां, जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांचा पार्टनर त्यांच्याविषयी काय विचार करतोय, काय फिलिंग आहेत त्यांच्या, ह्याच्यामध्ये फक्त आपण फिलिंग चेक करणार आहोत, काय फील करतात आहे, स्ट्रॉंगली काय फील करतात आहे तुमच्याबद्दल. ओके, आपल्याला थ्री कार्ड्स होऊन जातील बरोबर. One more card please angel, one more card, म्हणजे मेसेज मला क्लिअर करता येईल. One more card. Okay, two cards आलेत आपल्यासाठी. Thank you universe, thank you angel, Shri Swami Samarth. I will to fi fight for our love, I will to fight for your love. Five cards आल्यात. तुमच्या पार्टनरला वाटत नाही आहे, काहींची अशी एनर्जी आहे का, काही वाटत नाही त्यांना की कॅपेबल नाही आहेत ते तुमच्यासाठी. ओके, किंवा अशा कुठल्या तरी गोष्टीमध्ये अडकलेत ना ते, काही एनर्जीज म्हणजे जशी आपली डेवलची डेव्हलची एनर्जी झाली होती, काहीतरी अशा गोष्टीमध्ये अडकलेत का ते की त्यांना कॅपेबल आहे इतपत पण त्यांना समजत नाही, तुमच्या इतकं सक्षम आहे तुमच्यासाठी ते पण ते एनर्जीज त्यांना समजून देत नाही, त्या थर्ड पार्ट त्यांना समजूनच देत नाही आहेत. I have awakened a love I don't I know you was capable of you. त्यांना स्वतःला वाटतच नाही आहे तुम्ही ते कॅपेबल आहेत तुमच्यासाठी. त्यांना वाटतंय की तुम्हाला तुम्ही त्यांच्या आयुष्यातून जर गेलात तर काय होऊ शकतं हे थोडंसं त्यांना रिअलाईज पण होते, पण ॲक्शन घेतच नाही आहेत ते. त्यांना फील होते, फिलिंग तर आहे. तर my love for you grow strongly with each other passing days. Okay, ते विचार करतात आहे तुमचा विचार तर आहे, डेफिनेटली फिलिंग खूप आहेत त्यांच्या. I am feeling for you more than I accepted. I fight for. त्यांचा असा विचार आहे की तुमच्याशी रिलेशन चांगलं करण्यासाठी त्यांना काही लोकांशी फाईट पण करावं लागू शकते. म्हणजे तुमच्यासाठी तुमच्याकडे येण्यासाठी फाईट कळालं ना तुम्हाला, म्हणजे त्यांच्याशी भा भांडणं वगैरे करून पण मला तुझ्याकडे यावं लागेल, तर त्या गोष्टी थोड्या एक्सेप्ट नाही आहेत त्यांना. ओके, एक्सेप्ट नाही आहेत करत आहे ते तुमच्या रिलेशनमध्ये, थोडंसं धाडसच करत नाही आहेत ते. फिलिंग आहेत, फिलिंग असून काय करणार, तुमच्यासाठी जे यायला तुमच्याकडे ॲक्शन पाहिजेत ना ते मला दिसतच नाही आहे. ओके, मेमरीज आहेत, येस, मोमेंट्स, त्यांच्यासाठी काय मोमेंट्स महत्त्वाचे आहेत ते फील करतात. हा, तुमचा विचार तर डेफिनेटली वे करतात आहे, ॲक्शन मात्र नो, ॲक्शनमध्ये काहीच दिसत नाही आहेत ते मला. आत्ताचा लव मेसेज होता, तुमच्याशी कसा रेझोनेट होतोय मला नक्की सांगा. आणि जशा फिलिंग तुमच्या असतील, म्हणजे जसा रेझोनेट होईल तसा मेसेज द्या. ओके, Thank you so much. आणि सगळे व्हिडिओ बघा, लॉंगमध्ये शॉर्टमध्ये टाकत असते आणि तुम्हाला कशा पद्धतीचे व्हिडिओ हवे ते पण सांगा. Okay, thank you so much. लॉंगमध्ये पण बघा व्हिडिओ आणि शॉर्टमध्ये पण टाकते ते पण फुल व्हिडिओ बघण्याचा प्रयत्न करा, स्किप करू नका. खूप महत्त्वाचे मेसेज मी याच्यामध्ये सांगितलेले असतात, तर शक्यतो होता येईल एवढे सगळे मेसेज क्लिअरली बघण्याचा प्रयत्न करा. Okay, thank you so much.